सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
जरी असली तरी ती परिवर्तनवादी आहे, समाजाची भूमिका आणि प्रबोधनाचा हेतू असलेली आहे, आपण ते जाणतो. विरोधी पक्षनेते त्या समारोपाच्या कार्यक्रमाचे आपले पाहुणे आहेत आणि काल उद्घाटनाच्या सत्रात हे सिद्ध झालं की साहित्यिक हे विरोधी पक्षातले असतात आणि याचा अर्थ आपल्या भूमिकेचा माणूस आज नेता म्हणून इथं समारोपाच्या कार्यक्रमात उपस्थित आहेत. आपण त्यांचं काम करतो. खरं म्हणजे आधी जे ठराव वाचन झालं त्या ठरावाची एक प्रत विरोधी पक्षनेत्यांना जरी मिळाली तर त्यांना खूप सगळे मुद्दे मिळणार आहेत. त्यामुळे आपली भूमिका असलेले, आपला हेतू असलेले आपले नेते म्हणून विरोधी पक्षनेते माननीय अंबादास दानवे यांना जोरदार टाळ्यांमध्ये आपण निमंत्रित करूया की त्यांनी समारोपीय कार्यक्रमात या प्रसंगी मार्गदर्शन करावं. माननीय आमदार अंबादासजी दानवे.
आजच्या या चौवेचाळीसव्या मराठवाडा साहित्य संमेलनाच्या समारोपाच्या प्रसंगी उपस्थित असलेले आपल्या या मराठवाडा साहित्य परिषदेचे अध्यक्ष आदरणीय प्राचार्य कौतिकरावजी ठाले पाटील साहेब, या संमेलनाचे अध्यक्ष ज्यांच्या गावात मी आता होतो म्हणून मला इथं यायला वेळ लागला, अध्यक्षांच्याच गावात एक कार्यक्रम होता, आदरणीय डॉक्टर भीमरावजी वाकचौरे साहेब, आपले साहित्य परिषदेचे कार्यवाह आदरणीय डॉक्टर दादाजी गोरे साहेब, स्वागताध्यक्ष माझे मित्र या संमेलनाचे स्वागताध्यक्ष या संस्थेचे सर्वे सर्व मान्य विजयजी राऊत साहेब, संस्थेचे सचिव त्याचप्रमाणे प्राचार्य विलासजी राऊत, प्राचार्य डॉक्टर राहुलजी हजारे, माझे मित्र विवेकजी जयस्वाल, डॉक्टर गणेशजी मोहिते, उपप्राचार्य संजयजी सांभाळकर, शिवानी राऊत, समोर बसलेले ससू असतील, मच्छिंद्रजी सोनवणे असतील, उपस्थित सर्व मंडळी. खरं तर दोन वर्षापूर्वीचं साहित्य संमेलन अंबडला झालं होतं आणि मागच्या वर्षीचं गंगापूरला झालं होतं. आणि साहित्य संमेलन त्याचा समारोप आज इथं होत असताना मी अध्यक्षांचं भाषण थोडंसं चाळलं.
आणि वर्तमानपत्रात ही सगळ्या गोष्टी आलेल्याच आहेत. परंतु या संमेलनातील जर ठराव बघितले आणि विषय पण विषय पण होते मरा सामाजिक अस्वस्थतेतील खतखत जातीची का मातीची, मराठवाड्यातील साहित्य भान आणि नव्या वाटा, नवे भान आणि नव्या वाटा, भारतीय संविधान आणि सामाजिक अधोगतीला संत विचारच तारेल काय. जर या सगळ्या विषयाचा विचार केला तर मला असं वाटतं सरांनी सांगितल्याप्रमाणे या संमेलनातून एक प्रबोधन मोठ्या प्रमाणावर झालेलं आहे. या महिन्यातच दिल्लीला सुद्धा अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन होणार आहे आणि त्याच्या आधी मराठवाडा साहित्य संमेलन होत असताना एक मराठवाड्याची भूमी, मराठवाड्याचा इतिहास, मराठवाड्याची संत परंपरा, मराठवाड्यातील सामाजिक स्थिती, आत्ताच्या घडीला मराठवाड्यात असलेली खतखत, मग एखादी परभणीच्या घटनेमुळे असेल किंवा एखादी केजच्या मस्साजोगच्या घटनेमुळे असेल, मग अशा घटनेमध्ये मराठवाड्यावरच होतो होणारा अन्याय का, या सगळ्या बाबी समोर येऊ शकतात. आणि असं होत असताना नुकताच या महाराष्ट्रात मेरी संस्थेने एक अहवाल सिंचनाविषयी दिला की खऱ्या अर्थानं मराठवाड्याच्या विकासाला जायकवाडी आणि कृष्णा खोऱ्यातून सुद्धा जायकवाडीला पाणी येतं आणि जायकवाडी तर मराठवाड्याला पाणी येतं आणि जायकवाडीत आपल्या मराठवाड्यातच आहे. आणि अशा या जायकवाडीमध्ये पासष्ट टक्के पाणी साठा असल्यावर वरून पाणी सोडण्याचा एक नेहमीची पद्धत आहे, नियम आहे, कायदा आहे, पद्धती आहे. मागच्या काळात सुप्रीम कोर्टामध्ये ही याचिका गेल्यानंतर या मराठवाड्याला पाणी समन्यायी पाणी वाटपाच्या धोरणाच्या विरोधात राज्यातलेच एक मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची संस्था सर्वोच्च न्यायालयात गेली होती आणि या संस्थेनं मराठवाड्याला पाणी मिळू नये याच्यासाठी एक सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली होती. सर, याच्यावर विधिमंडळात चर्चा झाली आणखी होणार आहे. आणि हे पाण्याचं प्रमाण का करायचं तर याला मेरी संस्थेनं जोडलं की बाष्पीभवन इकडचं कमी होतं आणि तिकडचं जास्त होतं. बाष्पीभवन जायकवाडीचं कमी प्रमाणात होतं आणि वरच्या धरणाचं जास्त प्रमाणात होतं, हे एक कारण याच्यातलं दिलेलं आहे. या समितीमध्ये नऊ जण होते, त्यातले तीन जण मराठवाड्यातले आणि सहा जण वरच्या भागातले होते. मग तर चिंता करण्याची गरज नाही, आपण रजाकाराला सुद्धा घरी पाठवणारे लोक आहे, आपण याविषयी लढू आणि मराठवाड्याचं जेवढं पाणी आहे तेवढं बिलकुल पाणी आपल्याला मिळू आणि समोरच्याला सुद्धा पाणी पाजण्याचं काम निश्चित आपण करू. बघता बघता मी एक याच्यातला एक विषय वाचला अध्यक्षांचा हा बऱ्याच ठिकाणी चालू आहे की सातबारे जे आहेत मराठवाड्यामध्ये हा विषय मोठ्या प्रमाणावर आहे. याच्यावर ज्या पद्धतीनं शेतीच्या संदर्भात ज्या बांधाच्या रस्त्याचे अनेक प्रश्न असतात, ह्या सगळ्याच्यात एक मराठवाड्यामध्ये मागच्या काळात मी श्रीरामपूरला एक जनता दरबार घेतला होता आणि त्याच्यामध्ये एक शेतकरी होता जो अठ्ठावीस वर्षापासून अशा कामामुळे त्रस्त होता, ज्याचं वय ब्याऐंशी वर्ष होतं, अठ्ठावीस वर्ष. आणि मी संबंधित अधिकाऱ्याला बोलवलं, त्यांनी आडेवाडे घेतले, पण आला तिथं. मला त्या शेतकऱ्याच्या डोळ्यातले अश्रू पाहून मला थांबवलं गेलं नाही. मी बाळासाहेबांच्या विचाराचा शिवसैनिक आहे, या मराठवाड्यातल्या मातीतला आहे. माझ्या आईचे वडील पण आणि माझे वडिलांचे वडील पण दोघे स्वतंत्र सैनिक राहिलेले आणि त्याच्यामुळे ते रक्त माझ्या मनगटात शंभर टक्के आहे. आणि म्हणून मी त्या अधिकाऱ्याला बोलवलं आणि त्याला सांगितलं, मला या व्यक्तीचं हा जो फेर आहे, हा जो बांधाचा प्रश्न आहे, हा दहा मिनिटात सोडून पाहिजे, जो अठ्ठावीस वर्षाचा होता. आणि मी शिवसैनिकाला सांगितलं, याला स्टेजच्या मागे बसवा, सात बारा क्लिअर करा, तो पण याला सोडणारच नाही म्हटलं, जे व्हायचं ते होईल. सर खरं सांगतो, अठ्ठावीस वर्षाचा प्रश्न होता, वीस मिनिटामध्ये त्यांनी काम केलं सर. आणि म्हणून वाकचौरे सर, आपण जो भाषण आहे मी पूर्णच्या पूर्ण आज रात्री वाचेल, याच्यातला मुद्दा एक माझ्या लक्षात, मी त्याला मार्किंग केलेला आहे. निश्चित याविषयी आवाज तर उठवत आलेलो आहे मी, माझाही तो जिव्हाळ्याचा विषय, त्याच्यासाठी मी संभाजीनगरात तरी वेगवेगळ्या ठिकाणी ड्राईव्ह कलेक्टरला घ्यायला लावले, त्यातले बऱ्याच केसेस, जवळपास पाच हजार केसेस निकाल निघालेले आहेत. मी जास्त बोलणार नाही, कारण दोन दिवस चालणार आणि आता हे समारोपाकडे वळणार हे संमेलन आहे. याच्यातले ठराव जर बघितले, खऱ्या अर्थानं साहित्य हे समाजाचा आरसा असतं. समाजाच्या व्यथा, समाजाच्या वेदना, समाजाच्या प्रश्न हे साहित्य मांडत असतं. आणि त्यातल्या त्यात या महाराष्ट्र आणि त्यातल्या त्यात महाराष्ट्रातला मराठवाडा याच्या जर व्यथा बघितल्या, गाव पातळीवर आपण बीडला जावं, आपण परभणीला जावं, हिंगोलीला जावं, आपण लातूरमध्ये जावं, औद्योगिकरण या बजाजनगरमध्ये झालेलं आहे, पण सगळ्यात जास्त देशातलं कमी औद्योगिकरण असलेला हिंगोली जिल्हा सुद्धा मराठवाड्यातलाच आहे. हे सुद्धा तेवढंच महत्वाचं आहे की या देशाची ज्या यादी बनली, सगळ्यात महत्वाचे जिल्हे ज्याचं औद्योगिकरणात सगळ्यात मागे, तर सगळ्यात पहिले नाव हिंगोलीचं आहे, ते सुद्धा मराठवाड्यातलं, हे सुद्धा आपल्याला विसरता येणार नाही. आणि मग तिथं हळद संशोधन हळद संशोधन प्रक्रियेचा प्रकल्प यायचा चालू आहे, याच्या नुसत्या घोषणा झालेल्या आहेत. मग मी त्याच्यात डिटेल न जाता ज्या साहित्य संमेलनांचे ठराव मांडलेले हे जर बघितले तर मला असं वाटतं आमच्या अधिवेशनातले जसे ठराव आहे आमचे विरोधी पक्षाचे तेच ठराव जवळपास येत आहे.
हे मी का सांगतोय की खऱ्या अर्थानं साहित्य हे समाजाचा आरसा असतो, समाजाच्या व्यथा मांडतात. मग शेतकऱ्याच्या असतील, कष्टकऱ्याच्या असतील, माता भगिनीच्या असतील, इथं या सगळ्या व्यथा या साहित्य संमेलनाने व्यक्त केलेल्या असं मला वाटतं. मग शेतमालाचा भावाचा प्रश्न असेल, महिलांवर होणारे अत्याचार असतील किंवा या भागातील विकासाचा प्रश्न असतील की या भागातील शेतकऱ्यांना न मिळणारं कर्ज असतील, या सगळ्या विषयाचा जर अभ्यास केला तर मला असं वाटतं हे साहित्य सातत्यानं समाजाचा विचार करत असतं, समाजाच्या व्यथा मांडत असतं. आणि म्हणून या साहित्य संमेलनाच्या माध्यमातून संविधानावर चर्चा झाली. एकीकडे संविधानाचं नुसतं पूजन केलं जातं आणि संविधानाच्या ज्याला धज्जिया शब्द वापरता येईल अशा पद्धतीनं उडवलं जातं. आज संविधानाशी या राज्यातलं, या देशातलं सरकार नुसतं खिलाडू वृत्तीने खेळतं का काय अशा प्रकारची स्थिती आहे. संविधान नावाला ठेवून हे संविधान संपवण्याची भाषा मागच्या काळात घडलेली आहे. खऱ्या अर्थानं आपण लोकशाही देश, लोकशाही राष्ट्र, जगातली सगळ्यात मोठी लोकशाही म्हणत असताना हे संविधान सगळ्यात महत्त्वाचं आहे. मला असं वाटतं आजच्या काळामध्ये साहित्य संमेलन सुद्धा आणि विशेषतः तरुण विद्यार्थ्यांची जबाबदारी राहील की येणाऱ्या काळामध्ये हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान हे नुसतं आपण पाळलं नाही पाहिजे तर हे मजबूत केलं पाहिजे. हा सुद्धा संकल्प अशा साहित्य संमेलनाच्या माध्यमातून होण्याची आवश्यकता आहे. आज जी खतखत आहे ती जातीची, मातीची, जातीची पण खतखत आहे आणि मातीची पण खतखत आहे या महाराष्ट्रामध्ये. जशी जातीची खतखत आहे, सर्वसामान्य माणूस आत्महत्या करतो कुणबी समाजाचा, हे जसं महत्वाचं आहे तसं या मराठवाड्याच्या मातीला मग सिंचनाच्या विषयी असेल किंवा अन्य सगळ्या विषयात अन्याय होतो ही तितकंच महत्वाचं आहे. आज हे सगळं असतानाही मराठवाड्यामध्ये नवनवीन तरुण कवी असेल, लेखक असेल, नव्या दिशेनं जात आहे. आज याच मागच्या महिन्यामध्ये नरेंद्र चपळगावकरांचं निधन झालं, राराम बोराडेंचं निधन झालं, ज्येष्ठ साहित्यिक आपल्यातले होऊन गेले. खऱ्या अर्थानं नरेंद्र चपळगावकर जे असतील किंवा राराम बोराडे सर असतील, हे आपल्या मराठवाड्यातले या साहित्य क्षेत्रातले मोठे अर्धयू आहे. आज किती पुस्तकं लिहिले त्यांनाच माहिती नाही, चारशे पाचशे लिहिले काय बोराडे सरांनी माहिती नाही. मी दोघांच्याही घरी मागच्या काळात जाऊन आलो, कित्येक मूळ प्रती या दोघांकडे आहे. म्हणून अशांनी अशांच्या या भूमीतून आपण काम करत असताना मला असं वाटतं येणाऱ्या काळामध्ये हे जरी असलं, या जरी अधोगती होत असेल तरी या या मराठवाड्यामध्ये संत ज्ञानेश्वर होऊन गेले, संत नामदेव होऊन गेले, संत एकनाथ होऊन गेलेले आहे. यांचे विचार खऱ्या अर्थाने या समाजाला प्रेरक होतील ही आशा आपण करायला काही हरकत नाही. परंतु नुसती आशा न बाळगता येणार का हा संत विचार खऱ्या अर्थाने आपल्या मराठवाड्याला मग मातीच्या दृष्टीनं, जातीच्या दृष्टीनं, विकासाच्या दृष्टीनं कशा पद्धतीनं मजबूतीनं आपण पुढे जाऊ यासाठी मला वाटतं साहित्य संमेलन विचार करत असतात. राजकीय पक्षाचा विचार करणं वेगळं, परंतु साहित्य संमेलन या मातीशी जुळलेलं आहे, या संस्कृतीशी जुळलेलं आहे. आणि मला वाटतं ही संस्कृती आणि माती मजबूत करण्याचं काम मराठवाडा साहित्य संमेलन सातत्यानं करत आलेलं आहे. एक मराठवाड्याला दिशा देण्याचं काम सातत्यानं मराठवाडा साहित्य संमेलन करत आलेलं आहे. येणाऱ्या काळात सुद्धा ते करत राहील, मला वाटतं याची तर खात्री आपल्यालाच आहे. आणि म्हणून एक संमेलन इथं झालेलं आहे. मी विजय राऊत यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो की आपण याच्यासाठी पुढाकार घेतला. ठाले सर तर सातत्यानं आपल्या या सगळ्या विषयी आवाज उठवत असतात. खरं तर आदर्श तरुणांनी ठाले सरांसारख्याकडून घेतलं पाहिजे. या वयात ज्या ताकदीनं लढतात ते या मातीची ताकद दाखवतात, मातीचं पाणी दुसऱ्याला पाजण्याची हिंमत ठेवतात. मग आम्हाला तरुणांना सुद्धा तो आदर्शच ठरेल अशी मी आई भवानीच्या चरणी प्रार्थना करतो. या संमेलनाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा Dakhani Swarajya.